सध्या मार्केटमध्ये एक फॅड आलेला आहे, कुक्कुटपालन करायचं मग प्युअर गावरान बंदिस्त, त्यापेक्षा मग फ्री रेंज, हे एक फॅड चालू आहे. आणि बरेचसे असे मार्केटला टगे आहे का ज्यांनी कावेरी, डीपी क्रॉस अशा भरमसाठ कोंबड्या गोळा करून आणि इकडून तिकडून अंडे उगवणे आणि एक फ्री रेंजचा त्याला आकार दिलेला आहे. पक्षी आमचे फ्री रेंज आहे, आम्ही मुक्त संचार करतो, प्युअर गावरान आहे आणि पन्नास रुपये साठ रुपये नगाना हा विकायचा धंदा चालू आहे. मित्रांनो लक्षात घ्या, त्यांचा हा पिल्ल विकायचा धंदा आहे, पण तुम्ही ज्या कोंबड्या अतिमहागानं घेता यांचे पुढं जाऊन आउटपुट काय मिळेल, किती पक्षी तुम्हाला अंडे देणार आहे, किती त्याचं उत्पादन होणार आहे. तुमच्या डोक्यात जर असेल मार्केटला हजार रुपये कोंबडी जाते, पाचशे रुपये जाते, सातशे रुपये जाते, तर हे घेणारे कस्टमर किती आहे. आज बरेचसे गावरान फार्म आहे की जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आलेले आहे, ज्यांनी इथून प्युअर गावरान पंचावन्न साठ रुपयानं पिल्लं घेतलेले आहे, यांची भरमसाठ मरतूक झालेली आहे. कोणी दोनशे आणले, कोणी चारशे आणले, पाचशे आणले, फ्री रेंज केले, ब्रुडिंग केली, त्याला कुठलंही वॅक्सिन नाही, काहीच नाही. फक्त यांनी हा पैसे कमवायचा गोरसधंदा चालू केलेला आहे. तर नक्कीच समजून घ्या, मीही कावेरी गावरानमध्ये काम करतो, वॅक्सिनेशन प्रॉपर, सगळ्या गोष्टी, मार्केटचे दर कस्टमरला परवडेल, म्हणजे काहीतरी आउटपुट त्याच्यातून निघालं पाहिजे. प्युअर गावरानमध्ये आउटपुट हे निघत नाही आणि बऱ्याचशा टाक्यांनी हे पिल्लं विकायचं काम चालू केलेले आहे. आज मनमाड आजूबाजूचे, नाशिक जिल्ह्यातील आजूबाजूचे बरेचसे कस्टमर आहे. असे दोन पाच कस्टमर सांगतो की ज्यांनी लाख लाख दोन दोन लाख रुपये ह्या प्रोजेक्टसाठी लावून ठेवलेले आहे, पण त्याच्यात पुढं काहीच नाही, हे लोक फोन उचलत नाही. त्यानंतर बरेचसे कस्टमर असे आहे की ज्यांनी दोनशे पाचशे तीनशे पक्षी आणले, पिल्लं आणले पंचावन्न साठ रुपयाला, याच्यातले अर्धे मेले, त्याला कुठलंही वॅक्सिनेशन नाही, प्रॉपर ट्रीटमेंट नाही, हे लोक पिल्लं देऊन टाकतात आणि फोन नंतर उचलत नाही. आणि बरेचसे कस्टमर असे आहे की ज्यांना विक्रीचा वायदा केला, आम्ही एवढ्या एवढ्या रकमेने हे पक्षी वापस घेऊन जाऊ, कोणीही पक्षी वापस नेलेले नाही. फक्त हा गोरसधंदा यांचा आहे का पिल्लू विकायचं पंचावन्न साठ रुपयानं लोकांना भूलथापा द्यायचे, यूट्यूबच्या माध्यमातून असेल, फर्स्ट असेल, ट्रेनिंग असेल याच्या माध्यमातून. पण याच्यामधून असा एकही कस्टमर मला दाखवा का ज्याने पंचवीस हजार पन्नास हजार महिन्याला कमवले, बॅच वाईज कमवले, कोणी सापडणार नाही, सगळे रडगाणं गात आहे. तर मित्रांनो हे लक्षात घ्या, ह्या सगळ्या कावेरी डीप क्रॉस कोंबड्या आहे, यांनी फक्त एक कन्सेप्ट बदलवली आणि हे कन्सेप्टच्या माध्यमातून लोकांना चुत्यात काढायचं काम चाललेलं आहे. तर ही गोष्ट सर्वसाधारण लोकांनी ध्यानात घ्यायची आहे का खरंच हे कावेरी गावरान आहे का डीपी क्रॉस आहे का सातपुडा आहे का कुठलं ब्रीड आहे. आज यांच्या जर व्हिडिओमध्ये कोंबड्या जर बघितल्या तर अर्ध्या निर्ध्या टाकल्या या कोंबड्या दिसत आहे.
बरेचसे व्हिडिओ आहे, यांनी एवढं कमावले, त्यानं त्यांनी कमावले, याची फ्रँचायझी घे, याची ब्रँच घे, पण आउटपुट निघणारा एखादा फार्म आहे का यांच्या माध्यमातून ज्या व्यक्तीने महिना पस्तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार कमवले आहे आणि एक वर्षापासून तो सलग कमवतो आहे, यांनी शोधून दाखवा असा फार्म. कारण बरेचसे लोकांचे गाऱ्हाणे आलेले, कारण आता मला पोल्ट्रीमध्ये झाले पंधरा वर्ष, हं बॉयलरमध्ये बरेच दिवस केले, कावेरी गावरांमध्ये आज सहा वर्षापासून आपण काम करतोय. हॅचिंग असेल, चिक्स निर्मिती असेल, चिक्स सप्लाय असेल, माझे चिक्स कुठे गेलेले नाहीये. तुम्ही नाशिक जिल्हा सांगा, नगर सांगा, नंदुरबार सांगा, शिरपूर, आजही माझ्याकडे दोन दोन पाच पाच हजाराच्या हप्त्याला वेटिंग असतात, बुकिंगा. स्वतःची सेलची गाडी पण आहे, आपण माल पण उचलतो. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून योग्य ते संगोपन कसं करायचं, हं सगळ्या गोष्टी. आज एवढं मोठं नेटवर्क आहे, कोलकात्यापर्यंत आपण चिक्स पाठवलेली आहे, अंबाल्यापर्यंत पाठवलेली आहे, तुमचे रतलाम असेल, एम पी असेल तिथपर्यंत पाठवलेली आहे, मुंबईला पाठवलेली आहे. बराच असा कुठला भाग नाही की जिथं आपण चिक्स पाठवलेले नाही आहे. आज मा मार्केटमध्ये जर बघितलं तर कावेरी हे बी टॉपला आहे आणि ह्या माध्यमातून बरेचसे लोक आज पाच पाच दहा दहा हजाराचे फार्म आहे. वीस रुपये जरी कोंबडीला, तीस रुपये जरी कोंबडीला वाचले तरी दहा हजारामागं दोन ना तीन लाखाचा नफा होतो. ही शंभर दोनशेमध्ये खूप मोठं एवढं असं टार्गेट दाखवता की एवढा तुम्हाला नफा होईल, एवढा न गेला जाईल, त्याला जाईल. पण एखाद्याने पक्षी पासून पैसे बनवले का असा एकही फार्मर यांनी मला दाखवावा. यांच्याबद्दल रागरोस काहीच नाही मला, पण कस्टमरचे एवढ्या कंप्लेंट येत आहे, कोण मेसेज करतंय, कोण असं करतंय, याच्याकडून पैसे घेतले. अहो दोन दोन लाख रुपये यांनी डिपॉझिट फार्मसाठी देऊन ठेवलेला आहे. सांगताना सांगायचं दहा हजार पक्षी आम्ही पाळतो, पंधरा हजार पाळतो, आणि आयत्या वेळेस पक्ष्यांना तुला न्यायचे तर ने, नाही तर नेऊ नको, तुझे पैसे आम्हाला मिळेल त्यावेळेस वेळ देऊ आणि त्यावेळेस देऊन टाकू, अशी ही अरेरावीची भाषा केली जाते. म्हणजे खरंच हा बिझनेस परवडण्याजोगा आहे का? आणि मुक्त संचारमध्ये दिवसभर ती कोंबडी जर तिथंच फिरते, डेली बाहेर फिरते, सांगा ती तिथं रोज काय तयार होणार आहे? तुम्ही एक बिघ्याला कंट कंपाऊंड करा, वीस गुंठ्याला कंपाऊंड करा आणि त्या वीस बिघ्या गुंठ्यामध्ये एक बिघ्यामध्ये रोजचं काय तयार होईल? जर तिथं पाचशे कोंबड्या जर फ्री रेंजमध्ये फिरत असेल तर पाचशे कोंबडी पाचशे नगाला रोज तुम्हाला सांगतो खाद्य किती लागतं. मिनिमम खाद्य पाचशे नगासाठी आपल्याला लागणार आहे सत्तर ग्रॅम तरी हे खाद्य तिला द्यावाच लागणार आहे, म्हणजे पस्तीस किलो खाद्य. मग सांगा हे दहा पाच किलो खाद्य घालायला तयार नसतील हां तर रोजचं पंचवीस किलो तिथं काय तयार होणार आहे? दहाच किलो म्हणतो मी, दहा किलो वीस गुंठ्यामध्ये काय तयार होणार आहे आणि काय खाणार आहे? शेवग्याचा पाला आहे, किती पाला देणार आहे रोजचं?
सावलीसाठी. आणि नुसतं कॅल्शियम देऊन काय होणार आहे? कोंबडीला पोटभर जर खायला असेल तर ती व्यवस्थित अंडे देते. अहो आज अंड्याचे फार्म आम्ही चालवतो, ब्रीडिंग फार्म चालवतो. आज शंभर ग्रॅम एका पक्षाला खाद्य देऊन सुद्धा कोंबडीचं अंड सत्तर टक्क्याच्या पुढं जात नाहीये. खूप ताकद लावावं लागते. एकशे वीस तीस ग्रॅम खाद्य जर अंड्याच्या कोंबडीला लागतंय तर यांनी सत्तर ग्रॅम तरी खाद्य देऊन आणि हे सगळं आउटपुट कसं निघणार आहे? हं? माझ्या माहितीप्रमाणे एक असा फार्मर आहे का जो खूप चुना लावतोय लोकांना, त्याचं नाव घेणं मला आज उचित नाहीये, पण वेळेला आपण नावही घेऊ शकतो. तर दहा हजार कोंबड्या आहे, पंधरा हजार कोंबड्या आहे सांगणारे यूट्यूबलाही आहे आणि त्यांचे तीन हजार आणि चार हजार अंडे ते हॅचरीला लावतात. ते कुठे लावतात हे पण मला माहिती आहे. हॅचरीला लावतात आणि त्याच्यातून हजार पंधराशे पिल्लं निघतात. सांगा मला, या माणसाला दहा हजार कोंबड्या पाळून आणि एवढे अंडे एवढे पिल्लं विक्रीसाठी परवडेबल आहे का? नाही. जर त्यांना स्वतःलाच हे परवडेबल नाहीये तर सांगा फार्मरांना काय प्रॉफिटमध्ये ते आणतील? म्हणजे हे फक्त जेवढे अंडे निघेल तेवढे पिल्लं हॅचरीमधून काढून घ्यायचे. दहा वीस डबे तिथे लावलेले, इथं आमची कोंबडी बसते, इथं कूड येते, इथं पिल्लं निघतात, हे सगळा पसारा लोकांना दाखवायचा. आज ह्याला बरेचसे कस्टमर यांच्या मागं आहे का पिल्लं बुक करता. पंचावन्न रुपये पिल्लू म्हणजे सोपी गोष्ट आहे का दादा? हां, त्याची कॉस्टिंग पुढे जाते आणि ते पुढे जाऊन जर तीनशे रुपयाला यांनी तयार केला आउटपुटमध्ये सहा महिन्यामध्ये पन्नास रुपये महिन्याने त्याला खाद्याचा खर्च जरी केला तर तीनशे रुपये आणि हे पंचावन्न रुपये, हं? तीनशे पंचावन्न रुपये जातं. म्हणजे ती सातशे रुपयाला खरंच विकणार आहे का हो? मग त्याचा पाचशेचा लॉट असेल, पाच सातशेचा असेल, हजाराचा असेल, हजार रुपये, पाचशे रुपये, सातशे रुपये कोंबडीने खरंच विकल्या जातील का हो? शक्यच नाही मित्रांनो. असेल तर मला प्रूव्ह करून दाखवा, कमेंट करा. हां, आउटपुट निघत नाही. जे काही असतील ठळक ठळक हे फक्त पिल्लच विकतात. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण बोललेलो आहे. आणि पिल्लांव्यतिरिक्त यांना उत्पादन कोणतं होतं आणि यांच्याकडे पाचशे हजार रुपये घेणारे कस्टमर आहे का? शंभर कस्टमर तरी आहे का यांच्याकडं? मित्रांनो नाही. सरळ मार्गे चला. मार्केटमध्ये आज जो विकला जातो तो ब्रँड म्हणजे फक्त कावेरी आहे. डीपी क्रॉस पण मागं पडलंय, सातपुडा, हे सगळ्या गोष्टी मागं आहे. आज कावेरी टॉपला आहे. वीस रुपये तीस रुपये जर नगाला कमवायचे असेल, हजार दोन हजार तीन हजाराचं फार्मिंग जर तुम्ही करत असाल तर त्याच्यामधून लाख रुपये तुम्हाला येऊ शकता. पंचवीस तीस रुपये चाळीस रुपये यापेक्षा जास्त नफा कोंबडीमध्ये नाही. जास्तीत जास्त पन्नास रुपये नफा तुम्ही कमवू शकता. अंड्याला दोन रुपये तीन रुपये मार्जिन तुम्हाला बसवू शकतं. एवढं मोठं मार्जिन नाही आहे. होलसेलमध्ये करा, होलसेलमध्ये विक्री करा तरच पैसा बनेल. आणि चिल्लर विक्री जर केली, नगाला शंभर रुपये गेले, विकायला तयारी केली तर दोनशे नग विकायला महिन्याला नाकी नऊ येऊन जाता. हां, आज तीनशे रुपयाने दोनशे रुपयाने कोंबडी घ्यायला सुद्धा कस्टमरच्या नाकी नऊ येते. बरेचसे कावेरीवाले सुद्धा फ्री रेंजमध्ये करतात तरी तीनशे चारशे रुपये द्यायला नाकी नऊ येतात. हां, तर एवढे नग पाचशे, यांचे दोनशे पाचशे प्री प्युअर गावरान सांगून कावेरी आज यांच्या सगळ्या कोंबड्या टकल्या झालेल्या आहेत. कावेरीच आहे, डीपी क्रॉसच आहे, ही गॅरंटेड मी सांगू शकतो. पंधरा वर्षाचा अनुभवातून मी सांगू शकतो, काय मी कोंबडीत केलं नसेल. हं? तर काळजी घ्या मित्रांनो, खरंच प्युअर गावरान आहे का? आणि शक्यतो नाईंटी नाईन पर्सेंट नाही आहे, एक टक्का ही प्युअर गावरान मार्केटमध्ये राहिलेली. दहा वीस कोंबड्या पाळायच्या घरगुती, आजीबाईने ते कोंबड्या बसवायच्या, अंडे उगवायचे आणि दहा पाच दहा पाच कोंबड्या त्या अशा महिन्यात सेल करायच्या. असा हा प्युअर गावरान आहे. यांनी याला बिझनेसचं स्वरूप दिलं, पण त्याच्यातून आउटपुट नाही, इन्कम सोर्स तेवढा जनरेट करताना आला. असं मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.